आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
गुरुवार पेठेत चांदीच्या दागिन्यांचे होलसेल दुकान फोडून तब्बल 67,60,000 रुपयांची चोरी करणाऱ्या आरोपीला खडक पोलीस स्टेशन तपास पथकाने उत्तर प्रदेशातून अटक केली असून 36 किलो 442 ग्रॅम वजनाची 48,45,350 रुपयांची चांदीची मालमत्ता हस्तगत करण्यात आली आहे. या कारवाईमुळे गुन्ह्यातील मोठा तपास पुढे सरकला असून उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे. फिर्यादी विनोद देवीचंद परमार यांचे गुरुवार पेठ, पुणे येथे चांदीच्या दागिन्यांचे होलसेल दुकान आहे. दिनांक 14 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 8:30 वाजल्यापासून ते दिनांक 15 सप्टेंबर रोजी पहाटे 2:30 वाजेपर्यंतच्या वेळेत अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या दुकानाचा दरवाजा तोडून आत प्रवेश केला. त्यावेळी दुकानातून 70 किलो वजनाची चांदीची दागदागिने व रोख रक्कम असा एकूण 67,60,000 रुपयांचा मुद्देमाल चोरीला गेला. या प्रकरणी खडक पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवून तपास सुरू करण्यात आला. गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तपासासाठी दोन स्वतंत्र पथके स्थापन केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन कुद्रे व पोलीस उपनिरीक्षक महेंद्र कांबळे यांच्या नेतृत्वाखाली तपास सुरू झाला. घटनास्थळ व आजूबाजूच्या परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे बारकाईने परीक्षण केल्यावर चोरट्यांनी गुन्हा केल्यानंतर कपडे बदलून पुणे रेल्वे स्टेशनवरून रेल्वेने उत्तर प्रदेश गाठल्याचे स्पष्ट झाले. यावरून मिळालेल्या खात्रीलायक माहितीनुसार तपास पथक तातडीने उत्तर प्रदेशात रवाना झाले. सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन कुद्रे, पोलीस अंमलदार कृष्णा गायकवाड, अक्षय कुमार वाबळे, विश्वजित गोरे यांच्या पथकाने प्रतापगड जिल्ह्यातील कुंडा तालुक्यात छापा टाकून आरोपी राजेश महाराणी दिन सरोज, वय 36 वर्षे, धंदा ड्रायव्हर, राहणार मागी चैनगड, तालुका कुंडा, जिल्हा प्रतापगड, उत्तर प्रदेश याला अटक केली. तपासादरम्यान आरोपी तसेच त्याच्या कुटुंबियांकडून चौकशी करून व कौशल्यपूर्वक तपास करून चोरीस गेलेल्या मुद्देमालापैकी तब्बल 36 किलो 442 ग्रॅम वजनाचे 48,45,350 रुपयांचे चांदीचे दागदागिने हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले. पोलिसांच्या चौकशीत उघड झाले की आरोपी हे उत्तर प्रदेशातील प्रतापगड परिसरातील असून तेथील अनेक लोक पुणे व मुंबई येथे हमाली व मजुरीचे काम करतात. या पार्श्वभूमीवर आरोपी आपल्या गावातील लोकांकडे राहून अशा प्रकारचे गुन्हे रचत असल्याचे पोलिसांना आढळून आले आहे. या प्रकरणाचा पुढील तपास खडक पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन कुद्रे हे करीत आहेत. सदरची कामगिरी ही अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग राजेश बनसोडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 कृषिकेश रावले, सहाय्यक पोलीस आयुक्त फरासखाना विभाग अनुजा देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली खडक पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण, पोलीस निरीक्षक गुन्हे शर्मिला सुतार, पोलीस निरीक्षक गुन्हे मनोजकुमार लोंढे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन कुद्रे, पोलीस उपनिरीक्षक महेंद्र कांबळे, स्वप्नल बनकर, पोलीस हवालदार हर्षल दुडम, किरण ठवरे, अजित फरांदे, पोलीस अंमलदार अक्षय कुमार वाबळे, कृष्णा गायकवाड, निलेश दिवटे, विश्वनाथ गोरे, शुभम केदारी, योगेश चंदेल, विकास पांडोळे, मयूर काळे, शोयब शेख, अर्जुन कुडाळकर यांच्या पथकाने केली आहे.